नमस्कार, शेती आणि बरंच काय आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असणार आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्ता संदर्भातला. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5 ऑक्टोबर रोजी वितरित करण्यात येणार आहे. PM Kisan Samman Nidhi योजनेच्या 18व्या हप्त्याचे वितरण पंतप्रधानांच्या हस्ते वाशिम जिल्ह्यामध्ये एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्या दरम्यान PM Kisan Samman Nidhi योजनेच्या 18व्या हप्त्याचे प्लस महाराष्ट्र शासनाची जी योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या दोन्ही योजनेचे हप्ते एकत्रित वितरित करण्यात येणार आहेत, अशी अधिकृत माहिती आपल्याला मिळालेली आहे. टोटल 5 ऑक्टोबर रोजी PM Kisan Samman Nidhi योजनेचे 2000 रुपये प्लस महाराष्ट्र शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकत्रित 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. अशाच नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.